श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर पाचशे सोळा. लाखाईसा व रानाईसाची भेट. सर्वज्ञांच्या दर्शनाला लाखाईसा रानाईसा आल्या. सर्वज्ञांनी लाखाईसाला भेट दिली, रानाईसाला दिली नाही. त्यांनी सर्वज्ञांना दंडवते घातले, श्रीचरणा लागल्या. मग त्या महालक्ष्मीच्या देवळात झोपायला गेल्या. लाखाईसा झोपली. रानाईसा मनाशीच म्हणाली, लाखाईसा दैवाभाग्याची, तिला सर्वज्ञांनी भेट दिली, अशी दुःख करीत बसली होती. तेव्हा सर्वज्ञ पहाटेला शौचाला गेले. तिकडून आल्यानंतर सर्वज्ञ तिच्याजवळ गेले. तोपर्यंत ती पाडवीत दुःख करीत बसलीच होती. सर्वज्ञ म्हणाले, बाई या. असं म्हणून सर्वज्ञांनी तिला भेट दिली. नंतर लाखाईसा उठली आणि म्हणाली, हे काय रानाई, सर्वज्ञ आले तरी मला सांगतच नाही. तेव्हा सर्वज्ञ म्हणाले, आम्ही आताच आलो. मग सर्वज्ञ तसेच तसेच गेले. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.